विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी महायुतीच्या नेत्यांना जेलची भीती आता सतावतीये, अशी कबुलीच भाजपचे आमदार Nitesh Rane दिली आहे. नेमकं काय म्हणालेत Nitesh Rane आणि त्यांना का भीती वाटतीये, बघूया.
महायुतीच्या नेत्यांना जेलची भीती, सत्ता गेल्यास खावी लागणार जेलची हवा. Nitesh राणेंच्या वक्तव्यानं खळबळ. सातत्याने वादग्रस्त विधान करणाऱ्या भाजपा आमदार Nitesh राणेंनी हिंदू जनआक्रोश मोर्चाच्या माध्यमातून राज्यात वातावरण तापवायला सुरुवात केली आहे. मात्र राज्यात महाविकास आघाडीची सत्ता आल्यास शंभर दिवसांच्या आत Gopichand Padalkar आणि मला तुरुंगात जावं लागेल आणि कोल्हापूरच्या तुरुंगात गोट्या खेळत बसावं लागेल अशी भीतीच Nitesh राणेंनी व्यक्त केली आहे.
या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये चुकून, हा फक्त चुकून अगर महाविकास आघाडीचं सरकार परत आलं तर मग तुम्ही आम्हा लोकांना कुठे बघाल याचा विचार करून टाका. आम्ही काय सहा महिन्यामध्ये दोघंही तुम्हाला कोल्हापूरच्या मुख्य जेलमध्ये भेटू, आपसात गोट्या खेळत असू आम्ही आवरात. आम्हाला काय हे लोक बाहेर ठेवत नाही. मला तर पहिल्या शंभर दिवसातच आतमध्ये टाकते, मला माहिती नाही, मी बॅगच भरून ठेवलेली.
भाजपा आमदार Nitesh राणेंनी अनेक सभांमधून धार्मिक तेढ निर्माण करणारी वक्तव्य केल्याचे आरोप झालेत. एवढंच नाही तर पोलिसांनाही उघडपणे धमक्या दिल्याचे आरोप त्यांच्यावर करण्यात आले आहेत. त्यामुळे मुस्लिम समाजासह सामाजिक संघटनांनी Nitesh राणेंवर गुन्हा दाखल केलाय. यामुळे विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीची सत्ता आली तर आपल्याला तुरुंगात जावं लागू शकतं अशी भीती Nitesh राणेंना सतावते. मात्र Nitesh राणेंनी केलेली वादग्रस्त वक्तव्य नेमकी काय आहेत पाहुयात. पुण्यातील सभेत मुस्लिमांना कापण्याची भाषा, पोलीस माझं वाकडं करू शकत नाही, माझा बॉस सागर बंगल्यावर बसलाय, मस्ती कराल तर बायकोला फोन लागणार नाही अशा जिल्ह्यात पाठवू, पोलिसांना थेट धमकी, पंतप्रधान गृहमंत्री हिंदू असल्याचं डायरीत लिहून ठेवा, पोलिसांना इशारा. राज्यात महायुतीची सत्ता आल्यानंतर Nitesh राणेंनी हिंदू जनआक्रोश मोर्चातून महाविकास आघाडी आणि पोलिसांवर तोंडसुख घेतलंय. मात्र त्यातून अनेक ठिकाणी गुन्हे दाखल झालेत. त्यातच लोकसभेला वारं फिरल्याचं स्पष्ट जाणवलंय. यामुळे आता विधानसभेला महाविकास आघाडीची सत्ता आली तर आपलं काय होईल ही भीती Nitesh राणेंच्या बोलण्यातून दिसून येते. त्यामुळे वादग्रस्त वक्तव्य करून वातावरण बिघडवणाऱ्या नेत्यांनी आपण सत्तेचा अमरपट्टा घेऊन आलो नाही हे लक्षात घ्यायला हवं. Bureau report, Saam T V news.